वर्ष सरताना बोलू जरासे सहज सुचलेले. मंडळी रामराम, मी डॉक्टर सुरेखा तरार. वर्षाच्या सुरुवातीला पाहिलेली स्वप्न काहींची काही झालीही असतील साकार, पण काहींच्या मनाने मात्र दिला असेल साफ नकार. हो ना? हरकत नाही. वर्षाच्या शेवटी भरूया पुन्हा हुंकार आणि नववर्षात परत प्रयत्ने आपल्या स्वप्नांना देऊया आकार. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, कानी कपाळी सत सांगता मनही वळे. तेव्हा आता वेळ न दवडता लागूया चला सगळे कामाला सगळे. मंडळी, 2024ला निरोप देत असताना आपल्या मनामध्ये हिशोब चालू होतो. काय कमावलं, काय गमावलं, काय राहिलं, काय करायचं आहे, हा सारा असा विचार करताना मला सहज सुचलेली एक माझी स्वरचित कविता मी तुम्हाला ऐकवते. ऐका हां. निरंतर. कमावले काही गमावले काही, कमावले काही गमावले काही, हिशोब असला जीवनात नाही. काल आज उद्या, काल आज उद्या कालचक्र चाले, श्वास निरंतर पान पान हाले. हताश ना व्हावे, हताश ना व्हावे, दुःखास सहावे, कशास कुढावे, आनंदी राहावे. आहे निगडीत संदर्भ सगळे, आहे निगडीत संदर्भ सगळे, याची देही डोळा स्वप्नही आगळे. उरी बाळगावा संयम विश्वास, उरी बाळगावा संयम विश्वास, प्रयत्न कठोर असो मनी ध्यास. वर्षही सरले स्वप्नही उरले, उषःकाल होता नववर्ष उमले, नववर्ष उमले. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. राम राम.